कसं काय मंडळी, आज आपण दोडक्यापासून बनवलेली आहे पंचपक्वान्न दोडका थाळी. एकदम स्वादिष्ट अशा पाच वेगवेगळे आपण पदार्थ दोडक्यापासून बनवलेले आहेत. बघा ना किती छान दिसती थाळी. चला तर मग सुरू करूयात. सगळ्यात आधी एक स्वच्छ धुतलेला दोडका घेऊन त्याच्या आपण पिलरनी शिरा काढून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या शिरा आपण तशाच ठेवणार आहोत. या शिरांपासून आपण बनवणार आहे चटणी, त्यामुळे शिरा आपण सगळ्या काढून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये आपण त्याला व्यवस्थित भरून बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्या सर्व शिरा आता काढून झालेल्या आहेत. आता आपण तो दोडका घ्यायचा आहे आणि त्याला कापून घ्यायचा आहे फोडींमध्ये. तर आपण असं उभं कापून त्याच्या फोडी करणार आहोत दोडक्याच्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण त्याला कापून घ्यायचं आहे. दोडक्याच्या फोडी आता चिरून आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण घेऊयात पॅन. पॅनमध्ये घ्यायचं आहे थोडंसं तेल आणि तेल थोडं गरम होऊन द्यायचं आहे. मग आपण त्यात टाकणार आहोत मोहरी. त्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये जिरे आणि त्यामध्ये टाकायचं आहे कांदा. कांदा चांगला आता परतून घेणार आहोत आपण. आणि सामग्रीची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामुळे काळजी नका करू. आता आपण घेणार आहोत टोमॅटो, तो पण यामध्ये टाकणार आहोत आणि त्याला चांगलं हलवून घेणार आहोत. त्यानंतर ना आपण घ्यायची आहे हळद. हळद यामध्ये आपण टाकून घेऊयात. त्यानंतर ना आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत आणि याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण ज्या दोडक्याच्या फोडी चिरल्या होत्या त्या यामध्ये टाकून घेणार आहोत. छान खमंग असा मसाल्यांचा सुवास येत आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊयात छानपैकी. सगळा मसाला दोडक्याने ओढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा चमच्याने चांगलं त्याला एकत्र करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत भिजवलेली हरभऱ्याची डाळ. डाळ ही एकदम पौष्टिक अशी असती, त्यामुळे आपण वापरलेली आहे. आता याच्यावरती आपण थोडा वेळ झाकण ठेवूयात आणि थोडं वाफून देऊयात. वाफून झाल्यानंतर पुन्हा त्याला मिक्स करणार आहोत आपण. आणि आता त्यामध्ये गार्निशिंगसाठी आपण टाकणार आहोत कोथिंबीर आणि पुन्हा याला आपण एकत्र करून घेणार आहोत. आणि तयार झाली आहे आपली दोडक्याची सुकी भाजी. आता आपण बनवणार आहोत दोडक्याची डाळ. त्यासाठी आपण दोडक्याच्या चकत्या कापून घ्यायच्या आहेत. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कापून घ्यायच्यात आणि आपल्या चकत्या कापून तयार आहेत. आता आपण कुकरमध्ये मूग आणि मसूर स्वच्छ धुतलेली डाळ टाकणार आहोत.
त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो. त्यानंतरनं घ्यायचा आहे थोडा कांदा. त्यानंतरनं टाकायच्या आहेत दोडक्याच्या चकत्या. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक पेला पाणी. त्यानंतरनं आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद, चवीनुसार मीठ. आणि आता कुकरचं झाकण आपण बंद करणार आहोत आणि त्याला मस्त आपण शिजायला ठेवणार आहोत. शिजण्यासाठी आपण 3 शिट्टी व्हायची वाट बघणार आहोत. छान अशी दोडका आणि डाळ आपली शिजून तयार झालेली आहे. आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊयात. तेल थोडं गरम होऊन देऊ आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी. त्यानंतर आपण घेणार आहोत थोडी जिरे. त्यानंतर घ्यायचं आहे लसूण. त्यानंतर आपण थोड्या मिरच्या टाकणार आहोत आणि याला चांगलं आपण हलवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये टाकणार आहोत थोडी हळद आणि पुन्हा याला चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपली कुकरमधली डाळ यामध्ये आपण टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. एकदम छान खमंग असं दिसत आहे. आता गार्निशिंगसाठी आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि पुन्हा सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. छान सुगंध येत आहे याचा. एकदम आपली डाळ तयार झालेली आहे, दोडक्याची सुगंधी डाळ. आता आपण तिसरं पक्वान्न बनवूया, दोडक्याच्या चकत्या. त्यासाठी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चकत्या कापून घ्यायच्यात. त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडी हळद. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत लाल तिखट. त्यानंतर आपण टाकणार आहोत यामध्ये थोडं जिरेपूड आणि थोडीशी धनेपूड. त्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं तेल. आता दोडक्याच्या कापाला मसाल्याचा कोट चढवायचा आहे. त्यासाठी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मसाला कोट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण थोड्या वेळ याला सेट होण्यासाठी 5 ते 10 मिनिटं ठेवणार आहोत. सेट झाल्यानंतर आपण यामध्ये थोडा रवा टाकणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत तांदळाचं पीठ आणि याला चांगल्या पद्धतीने कोट करून घेणार आहोत, ज्यामुळे हे क्रिस्पी असं होईल. आपलं तयार झालं आहे. आता पॅनमध्ये आपण थोडं तेल टाकूयात आणि आता काप यामध्ये तळण्यासाठी ठेवून देऊयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण एक एक काप ठेवायचा आहे आणि छान असा तळून घ्यायचा आहे. एकदम छान खमंग सुगंध येत आहे फ्राय केल्याचा.
मंद आचेवरती फ्राय केलेले दोडक्याचे क्रिस्पी काप तयार झालेले आहेत, ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण आपलं चौथं पक्वान्न बनवणार आहोत, दोडक्यांच्या शिरांची चटणी. त्यासाठी आपण सुरुवातीला ज्या शिरा बाजूला काढून ठेवल्या होत्या त्या पॅनमध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं तेल आणि छान असं आपण परतून घेणार आहोत. त्यानंतरनं चवीनुसार त्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ आणि पुन्हा एकदा त्याला आपण छान परतून घेणार आहोत. आता याला आपण एका बाजूलाच पॅनमध्ये ठेवणार आहोत आणि त्यामध्ये टाकणार आहोत मिरची आणि लसूण. मिरची आणि लसूण पण यामध्ये आपण परतून घेणार आहोत. गरजेनुसार आपण त्यात थोडं तेल टाकणार आहोत आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक वाटी शेंगदाणे आणि त्याला चांगलं आपण भाजून घेणार आहोत. आता आपण यामध्ये टाकणार आहोत थोडेसे जिरे आणि पुन्हा आपण त्याला छान असं परतून घेणार आहोत आणि आपलं चटणीचं वाटण तयार झालेलं आहे. आता हे संपूर्ण वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि आपण याला बारीक करून घेणार आहोत आणि तयार आहे दोडक्याच्या शिरांची चटणी. आता आपण पाचवं पक्वान्न बनवणार आहोत, दोडक्याची भाकरी. त्यासाठी दोडका खिसून बारीक करून घ्यायचा आहे. आता खिसलेला दोडका, हळद, मीठ आणि ज्वारीचं पीठ हे योग्य प्रमाणात टाकून मिक्स करून घेणार आहोत आपण. आता यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि आता आपण याची गोल अशी भाकरी तयार करून घेणार आहोत आणि छान अशी तव्यावरती टाकून गरम करून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार त्याला पाणी लावायचं आहे आणि तव्यावरती पातळ अशी छान कुरकुरीत आपण भाकरी भाजून घेत आहोत. आता दुसऱ्या बाजूने पण आपण याला भाजून घेणार आहोत आणि पुन्हा आपण गॅसवरती पण भाकरीला दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत. मऊसूत अशी आणि थोडीशी क्रंची भाकरी आपली तयार झालेली आहे. आता आपण पंचपक्वान्न थाळी सजवूयात. सर्वात आधी आपण घेऊयात दोडक्याने बनवलेली भाकरी, त्यानंतरनं शिरांची स्वादिष्ट अशी चटणी, त्यानंतरनं आपण घेऊयात दोडक्याच्या बनवलेल्या चकत्या, एकदम क्रिस्पी अशा रव्यामुळे छान अशा क्रिस्पी झाल्यात. त्यानंतरनं आपण दोडक्याची सुकी भाजी, हरभऱ्याची डाळ घातलेली पौष्टिक अशी, घरात आलेल्या खास पाहुण्यांसाठी खास थाळी आहे ही, एकदम स्वादिष्ट अशी. आणि माझी आवडती दोडक्याची डाळ ही पण आपण वाटीमध्ये घेऊयात. आणि तयार झालेली आहे आपली पंचपक्वान्न थाळी. फक्त दोडक्याचा वापर करून बनवलेली थाळी आहे. इतकी स्वादिष्ट भाजी अशी झालेली आहे. हे बघा, सुकी भाजी एकदम छान अशी, एकदम तोंडाला पाणी सुटेल अशी. त्यानंतर माझी स्वतःची पर्सनल आवडची डाळ, त्यानंतरनं खूप साऱ्या लोकांना आवडत असणारी शिरांची चटणी आणि क्रिस्पी अशा आपल्या चकत्या. तर आपली थाळी तयार झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच इथं कार्टमध्ये दिसत असलेल्या व्हिडिओ देखील चेक करायला विसरू नका. अशाच व्हिडिओ बघत राहा, नवीन नवीन रेसिपी बनवत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.